Sushma अंधारेंचे फुटकळ आरोप सुर्वे यांनी फेटाळलेले आहेत. एक आमदार जरी फुटला तरी पंचवीस हजार रुपये हारेन, आमदार Prakash Surve यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. Sushma Andhare यांच्या वक्तव्यावरती Prakash Surve यांनी हे उत्तर दिलंय. आणि दरम्यान Sushma Andhare आणि सोबतच Sushma Andhare यांच्या आरोपाला Prakash Surve यांनी काय उत्तर दिलेलं आहे पाहूया.
ज्या पद्धतीचे ते स्टेटमेंट करत आहेत त्यावरून अजूनही त्यांच्यातला तो जो थिल्लरपणा आणि छिचोर चाळे करण्याची जी वृत्ती आहे ती वृत्ती गेलेली दिसत नाहीये. मंत्रिमंडळामध्ये शिंदे गटाला एखादं मंत्रिपद मिळण्याची आशंका आहे आणि ते मंत्रिपद आपल्या पदरात पडावं यासाठी आदळआपट करून वाटेल तो आक्रस्ताळेपणा, किंचाळणे, आरडाओरड करून काहीतरी न्यूसन्स व्हॅल्यू क्रिएट करून आपल्याकडे लक्ष वेधून घेण्याचा अत्यंत बालिश प्रयत्न नरेश म्हस्केंकडून चालू आहे.
स्वतःचा डॅमेज कंट्रोल करण्यास कंट्रोल करण्यासाठी असे काहीतरी काही लोक वक्तव्य करतात. त्यांना माझं विनंती आणि आव्हान सुद्धा आहे, एक नाव त्यांनी डिक्लेअर करावं आणि माझ्याकडून रोख पंचवीस हजार रुपये घेऊन जावे. आणि याच्यापूर्वी पण बरेच काही दावे केले की आता त्यांची सत्ता येणार, सत्तेवर ते बसले. मग तुम्ही बघितलं असाल मोदी साहेब पुन्हा पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा बसत आहेत. त्यामुळे थोड्या दिवसात सर्व चित्र स्पष्ट होईल.